सध्या देशातील अनेक राज्यांमध्ये आरक्षणावरून राजकीय आणि सामाजिक वातावरण कसं ढवळून निघालंय ते तुम्ही पाहत आहात. महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाचं राजकारण संपूर्ण देश बघतच आहे. आरक्षणाचा गोंधळ आणि त्यावरून होणारं राजकारण यातून गोवाही सुटलेला नाहीये. गोवा विधानसभेचं पावसाळी अधिवेशन 15 जुलैपासून सुरू झालंय. या अधिवेशनाला प्रारंभ होताच प्रश्नोत्तराचा काळ सुरू होण्याआधीच अनुसूचित जमातींच्या प्रश्नावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली. याचा परिणाम म्हणजे पहिल्याच दिवशी जनतेच्या एकाही प्रश्नावर चर्चा झालेली नाहीये.
Shri Elton D'Costa has made serious allegations and objectionable references against our Honorable Speaker Shri Ramesh Tawadkar ji.
Nothing stops us from moving a resolution. कितें ही जाली हुकुमशाही काय कॉमेसू दादागिरी कॉमेसू.
विरोधी पक्षनेते युरी आलेमाव.
सभापतीचो अपमान जाल्लो.
अरे, सभापतीचो अपमान कसो जालो? Speaker sir, how is this a breach of privilege? How is this a breach of privilege? It's a breach of privilege. काय मुखार काय केलं ना, काय केलं ना आमी एसटी? स्पीकर सर, तुम कित केला? स्पीकर सर, जेन्ना रेझोल्युशन केला, there has been no follow up. ना Speaker sir, there has been no follow up. ना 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 ना, Speaker sir.
Yuri Alemao बसून घ्या.
Speaker sir, under watch can you not put a private members resolution?
Speaker sir, ना आमकां तेणी माफी मागपाक जाय.
अरे स्पीकर सर, ना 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 ना, कित्याक माफी मागतले? एसटी कित्याक एसटी प्रश्न गेल मग माफी मागपाचे?
ताणे स्पीकराची माफी मागची पडटली, कारण
स्पीकर सर, तो स्पीकराचे काय उलयलें ना.
काँग्रेसचे आमदार एल्टन डिकॉस्टा यांनी ST समाजाला लवकरात लवकर राजकीय आरक्षण मिळावं असा विशेष ठराव सभागृहात कामकाज समितीला पाठवला होता. तो सभापती रमेश तवडकर यांनी फेटाळून लावला होता. याच मुद्द्यावर बोट ठेवून काँग्रेस आमदारानं पत्रकार परिषद घेऊन सभापतींच्या भूमिकेवर टीका करत गंभीर आरोप केले होते. हाच मुद्दा पकडून भाजपचे आमदार दाजी साळकर यांनी काँग्रेस आमदारानं माफी मागावी असा प्रस्ताव सभागृहासमोर ठेवताच सभागृहात गदारोळ माजला.
Speaker sir, there has been recent occurrences wherein Shri Elton D'Costa has made serious allegations and objectionable references against our Honorable Speaker Shri Ramesh Tawadkar ji. Shri Elton has tried to move a resolution regarding political resolution for scheduled tribes in Goa, which has been already discussed and adopted by this august House.
Speaker sir, nothing stops us from moving a resolution. Speaker sir, nothing stops us from moving a resolution.
Yuri Alemao, ऐकून घ्या.
Speaker sir, आमी ऐकता, but nothing stops us from moving a resolution. Speaker sir, हे कितें?
The against the Honorable Speaker, the
Bhajap आमदार साळकर एल्टन यांच्या विरोधात प्रस्ताव मांडत असतानाच विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांनी त्याला आक्षेप घेतला. हा प्रस्ताव सभापतींनी फेटाळून लावावा अशी मागणी त्यांनी लावून धरली. त्याला मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी आक्षेप घेतला. एल्टन यांनी माफीच मागावी अशी मागणी त्यांनी उचलून धरली.
Stops us from moving a resolution. Speaker sir, हे कितें?
The against the Honorable Speaker, the
ही जाली हुकुमशाही काय कॉमेसू दादागिरी
विरोधी पक्षनेते युरी आलेमाव, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
Speaker sir, nothing stops us. No, Speaker sir, stops us.
ऐकून घ्या. Just just one minute, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
sir, सभापतीचो अपमान जाल्लो.
अरे, सभापतीचो अपमान केसो जालो? Speaker sir, how is this a breach of privilege? How is this a breach of privilege? Speaker sir, how is this a breach of privilege?
Yuri Alemao, बसून घ्या.
Sir, how is this a breach of privilege? Speaker sir, ऐकता हांव, पूण स्पीकर सर, जेन्ना आमी एसटीचो प्रश्न काडटा, nothing stops us from putting another private member resolution.
ऐकून घ्या, एक एक मिनिट, एक मिनिट, ऐकून घ्या. आता हो विशय आसा न्ही. युरी आलेमाव, ऐकून घ्या.
It is we can your pass कोण तुम कांय घेवन बसोनाय, कांय मुखार कांय केलें ना, कांय केलें ना. आमी एसटी स्पीकर सर, तुम कित केलां? स्पीकर सर, जेन्ना रेझोल्युशन केला, there has been no follow up. ना, Speaker sir, there has been no follow up.
ऐकून घ्या.
ना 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 ना, स्पीकर सर, दीस जे हे ब्रीच.
ना, स्पीकर एल्टनान माफी मागचीच पडटली.
स्पीकर सर, ना, स्पीकर सर, कित्याक ते ना? स्पीकर सर, जे प्रश्न हा, हो एसटीचो प्रश्न आमी मांडलेलो.
युरी आलेमाव.
It is not a breach. Show me the rules where he says that he cannot put the private members resolution.
Yuri Alemao, बसून घ्या.
Speaker sir, under what can he not put the private members resolution?
बसून घ्या. सभागृहाचे कामकाज अर्धवरान स्थगीत करता.
या मुद्द्यावरून वातावरण तापल्यानंतर सभापतींनी कामकाज अर्ध्या तासासाठी तहकूब केलं. पण त्यानंतर पुन्हा कामकाज सुरू होताच वातावरण पुन्हा तापलं. त्यामुळं खुद्द सभापतींनी त्यांची भूमिका मांडली.
ह्या विशया संदर्भात मिस्टर एल्टन डिकोस्ता हाणें म्हणजे हांव स्वताक जे आसा न्ही, 96 पासून ह्या सगळ्या ट्रायबलच्या मुवमेंटाक आसा. एक गजाल ती ताका खबर आसा, खबर ना तुमकां, ताका स्टेटस दिवपा पासना आज पर्यंत जे आसा न्ही, हांव मध्यंतरी ट्रायबल वेलफेअर मिनिस्टर आशिल्लो. आतां हें सगळें करता आसतना सुद्दां आज एक विशय जो आसा, जो पॉलिटिकल रिजर्वेशन आसा, त्या विशया संदर्भात म्हाका दिसता फाटल्या आमचे गणेश गांवकर जे आसा, आमदार आसा, ताणें थाराव मांडलो आनी तो सगळ्यांनी युनिनिमसली आमी मान्य करून घेतलो. तो एक गजाल जालो. ताजे नंतर 2023 म्हळ्यार फाटल्या एसेंब्लीक कॉलिंग एटेन्शन हाडलें. कॉलिंग एटेन्शन हाडून आमी सगळ्यांनी ताजेर म्हाका सादारण ते एक देड वर चर्चा केल्ली आसा. आनी हें सगळें मानून आमी सगळे दिल्ली गेले. दिल्ली वचून जे आसा न्ही, युनियन होम मिनिस्टराक मेळ्ळे आनी कॅबिनेटाक सुद्दां जे आसा न्ही, हो प्रस्ताव मानून घेत आसा. म्हणजे आज हांगा उरता कितें ह्या विशया संदर्भात विधानसभेच्या भायर एखादो एका आमदार जो आसा न्ही, स्टेटमेंट करता, हें योग्य काय कितें?
सभापतींनी भूमिका मांडल्यानंतर पुन्हा गदारोळ सुरू झाला. शेवटी सभापतींनी पुन्हा कामकाज तहकूब केलं. अशा प्रकारे पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी प्रश्नोत्तराच्या तासाला एकाही प्रश्नावर चर्चा होऊ शकली नाही. या बातमीसह गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.